क्रियेमध्ये जो आड येतो त्यासाठी तरी आपण लढलंच पाहिजे. परमेश्वराच्या क्रियेमध्ये जर कोणी आड येत असेल, परमेश्वराच्या क्रियेमध्ये, कार्यामध्ये कोणी काठी घालत असेल तर आपण त्याला जशास तसं उत्तर देणं गरजेचं आहे. तुम्ही असो का आम्ही असो, आम्हाला वाटत नाही का? आमचाही मान सन्मान दुखवतो, आम्हालाही कधीतरी आमच्या सन्मानाला ठेच पोहोचते. शेवटी आम्ही माणसं आहोत. एवढंच की त्या परमेश्वराचं तत्वज्ञान घेऊन आम्ही चालतो. त्या परमेश्वराच्या प्रत्येक शब्दाला आम्ही अनुसरलेलो आहोत, म्हणून आम्ही त्या तत्वावर चालण्याचा प्रयत्न करतो. पण कधी कधी काय होतं, आमच्यातलेच आमच्या मागं पिढा लावून देतात. काय करावं आपण? आमच्यातलेच लोक असतात, आमच्याच मागं काड्या करतात, मग त्या लोकांना आम्ही काय करावं? म्हणजे खरंच साधुत्वाचे लक्षण आहेत का? नाही. धर्मकार्यामध्ये जर तुम्ही कोणाच्या काड्या करत असाल तर मी का असेल? जर माझ्यात ती प्रवृत्ती आहे तर मी साधू नाहीच, मी संत नाहीच, माझ्यात ती लक्षणच नाही. संतांचं लक्षण काय, साधूंचं लक्षण काय, की एखाद्याचं तत्वज्ञान जर पटत नसेल तर बाजूला राहा, पण ते कार्य होऊ दे, त्याच्यामध्ये आडकाठी घालू नका. हे खरे संतांचे लक्षण आहे. पण जो संत असूनही जर कार्य करत असेल, कार्यामध्ये जर विघ्न आणत असेल तर त्याचं संतत्व त्या ठिकाणी टिकत नाही. समाजासमोर तर नाहीच, पण त्या परमेश्वरासमोर तर नाहीच टिकत, बिलकुल टिकत नाही, संतच नाही. परमे देवाने सांगितलेलं आहे की धार्मिक कार्यामध्ये कुठल्याही गोष्टीची आडबाधा घालणारे लोक हे विनाश बुद्धीला पावले जातात. विनाशकाले विपरीत बुद्धी, विपरीत बुद्धीला पावले जातात की ते परमेश्वराच्या तत्वज्ञानाला अनुसरलेलेच नाही. जो परमेश्वराचं तत्वज्ञान अनुसरलेला आहे, ज्याला खरंच त्या परमेश्वराचं तत्वज्ञान माहीत आहे, तो साधू कधीच अशा गोष्टीकडे वळत नाही, कधीच कुठल्या गोष्टीमध्ये आडकाठी घालत नाही. म्हणून परमेश्वराचं तत्वज्ञान समजून घेणं गरजेचं आहे. मग त्या पुढच्या श्लोकामध्ये सांगतात की स्वामी श्रीकृष्ण भगवंत सांगतात की तू तुझ्या तत्वाला अनुसर, तू क्षत्रिय आहे, तुझ्या समोर जर तुझे मित्र युद्ध करायला उभे आहेत, तुझ्या समोर जर तुझे नातेवाईक युद्ध करायला उभे आहेत, तर तूही उभा राहा. स्वतःच्या स्वार्थासाठी नको उभा राहू, पण या समळ जगाच्या, या सृष्टीच्या एक उपदेशपर जीवन जगण्यासाठी तू उभा राहा आणि त्या ठिकाणी तू युद्ध कर. त्या ठिकाणी जर त्या अर्जुनाने युद्ध केलं नसतं तर अर्जुन आपल्या डोक्यामध्ये आज नसता. असता का? नसता. म्हणून तत्वज्ञानाशी माणसाने कधीच तडजोड करू नाही. पुढच्या श्लोकामध्ये श्रीकृष्ण भगवंत सांगतात, यही न व्यथयन्ते पुरुषम पुरुषर्षभ समदुःख सुखम धीरम समृतत्वाय कल्पते.
प्रत्येक शब्दामध्ये ताकद आहे. त्या ठिकाणी भगवंत सांगतात, जो मनुष्य सुख आणि दुःख यांनी विचलित होत नाही, सुख आणि दुःखाने मनुष्य विचलित होत नाही आणि दोन्ही अवस्थांमध्ये स्थिर असतो, तो मोक्ष प्राप्तीसाठी निश्चितपणे वाटचाल करतो. स्वतः भगवंत सांगतायत, हे काय आपल्या मनाचे शब्द नाहीत की आम्ही लिहिलंय आणि आम्ही सांगतोय, मुळीच नाही. परमेश्वराच्या मुखारविंदातून निघालेले शब्द आहे की जो व्यक्ती सुख आणि दुःख बघून विचलित होत नाही, तत्वज्ञानाशी तडजोड करत नाही, तो व्यक्ती खऱ्या अर्थाने मोक्ष प्राप्तीची वाटचाल करायला सुरुवात करतो. अर्जुनाला या ठिकाणी सांगतात की तूही तुझ्या तत्वाशी तडजोड करू नको, सुख बघू नको, दुःख बघू नको आणि स्वतःला विचलित करून घेऊ नको. त्या ठिकाणी सुखदुःखाचे आघात, श्रीकृष्ण भगवंत सांगतात की सुखदुःखाचे आघात जो समभावाने सहन करतो, सुख आल्यानंतर दुःख आल्यानंतर जो समभावाने सहन करतो. आपली आहे का प्रवृत्ती समभावाने सहन करण्याची? दुःख असो सुख असो, करतो का समभावाने सहन? नाही करत, नाही होत आपल्याकडे. सुख आलं की आपण एवढं होरपळून जातो, एवढं होरपळून जातो, आपल्याला काहीच दिसत नाही. आपल्याला देवही दिसत नाही, धर्म दिसत नाही, साधू दिसत नाही, लोक दिसत नाही. एवढं सुखामध्ये आपण गुरफटून जातो की बस कधी हवेत उडायला लागतो. आणि दुःख आलं की बस मग दुःखामध्ये इतकं देव आठवतो, देव आठवतो, देव नाही आठवत, देव आठवतो, देवाने नाही केलं का मग देवालाच आपण बरं वाईट बोलायला सुरुवात करतो, देवालाच आपण काही काही बोलायला सुरुवात करतो. म्हणून माणूस सुख आणि दुःखामध्ये समभाव आपण ठेवणं गरजेचं आहे की आपला संसार करत असताना आपण समभावाने राहावं. सुख आलंय ना, शांत द्या, त्याचं येणं कर्तव्य आहे, जेवढं भोगता येईल तेवढं भोगा, पण सुख भोगताना अशा पद्धतीने भोगा की ते गेल्याचं दुःख आपल्याला वाटलं नाही पाहिजे. आहे तोपर्यंत भोगून घ्या, पण अपेक्षा अशी ठेवू नका की ते आलं म्हणजे कायमस्वरूपी राहिलंच पाहिजे. जर अशी अपेक्षा ठेवली तर मग दुःख तुम्हाला त्रास देणार. सुखाला भोगताना कसं भोगावं याचं ज्ञान असणं गरजेचं आहे. सुख जर आपल्या जीवनामध्ये आलं तर ते कशा पद्धतीने भोगलं पाहिजे. ज्या माणसाने ते म्हणतात ना की एक सुंदर असं ओळ की त्या ठिकाणी म्हणतात की अशी कोणती एखादी ओळ आहे की गोष्ट आहे की जे ऐकल्यानंतर दुःखही वाटणार नाही, सुखही वाटणार नाही, कोणती सांगा बरं? भरपूर जणांनी ऐकले असेल, मला घडी घडी सांगायची गरज नाही. कोणती अशी ओळ आहे की जे आपण कानावर ऐकल्यानंतर त्याचं दुःखही वाटत नाही, सुखही वाटत नाही? ती ओळ ऐकल्यानंतर आपल्याला वाटतं की सुखही नाही दुःखही नाही. कोणती ओळ आहे? आहे का कोणाच्या डोक्यात?
बोलत जा. तुमच्या बोलण्याने मला अजून उत्साह, माझा उत्साह वाढतो तुम्ही बोलल्याने. तुम्ही असे मुके राहिले का मला वाटतं काय मी धरून आणल्यासारखे बसवले काय माहिती. नाही नाही, वचन नाही, मी ओळ म्हटलं. मी वचन बोललोच नाही. ओळ कोणती आहे ओळ? तुम्ही बोलत जा. तुम्ही बोलले का मग मला बरं वाटतं. संवाद साधायचा माणसाने माणसासोबत संवाद साधायचा. हा, सुंदर, टाळ्या वाजवा. सुंदर ओळ आहे. हाही वेळ निघून जाईल. त्या ठिकाणी काय सांगितलंय की तुझ्याकडे दुःख आलं निघून जाणार आहे, सुखही आलं निघून जाणार आहे. वेळ कोणतीच राहत नाही. दुःखही राहत नाही, सुखही राहत नाही. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये सुख जर आलं तर माणसाने असं जगावं, असं त्या सुखाचा अनुभव घ्यावा, असं त्या सुखाचं सुख सुख घ्यावं की जेणेकरून ते गेल्यानंतरही आपल्याला दुःख होणार नाही. फक्त डोक्यात ठेवायचं कधीतरी निघून जाणार आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत उपभोगा. हे डोक्यात ठेवायचं, सुख उपभोगायचं. उपभोगून बघा, सुख जर कधी जीवनात आलं ना तर डोक्यात ठेवायचं कधीतरी संपणार आहे, हे काय टिकून राहणार नाही. हाय तोपर्यंत भोगा. बघा तुम्हाला ते गेल्यानंतर दुःखही वाटणार नाही. अनुभव घेऊन बघा, तुम्हाला ते गेल्यानंतर दुःखही वाटणार नाही. म्हणून माणसाने सुख आणि दुःख या दोघांना समभावाने मानलं पाहिजे आणि समभावाने आपल्याला ते सहन करता आलं पाहिजे. तो नक्कीच मोक्षप्राप्तीला त्या ठिकाणी प्राप्त होतो. जो सुखाला आणि दुःखाला समभावाने बघतो, ज्याला त्या गोष्टीचं काहीच वाटत नाही, तो व्यक्ती नक्कीच मोक्षप्राप्तीला प्राप्त होतो. आणि काही वाटत नाही, तुम्ही म्हणता फक्त सुख दुःख नाही मानलं म्हणजे काही वाटलं नाही म्हणजे मोक्षप्राप्ती होते. जर तुम्ही सुख दुःखच मानलं नाही तर तुम्हाला संसाराची गोडवा जास्त कळणारच नाही. काही संसारातलं म्हणजे त्या मोहमायामध्ये तुम्ही जास्त गुंतणारच नाही, बरोबर की नाही? सुख दुःखच मानलं नाही तर तुम्ही कुठून गुंतणार मोहमायामध्ये? नाही गुंतणार. मी आंबाळीची गोष्ट सांगितली, भरपूर जणांना माहित आहे. अशीच एक आजीबाई होती. आंबाळीला माझं 7 दिवस प्रवचन होतं, रोठाच्या निमित्ताने 7 दिवस माझ्याकडे सेवा होती. एक आजीबाई अशी मध्यभागी बसली सेंटरला आणि 4-5 फूट लोक बाकीचे बसलेले, एकटीच पुढे बसलेली ऐकत. मग माझा विषय चालू होता. मग मी सांगितलं कोण कोणा इथं मन चित्त वित्त काय इथं घेऊन आलेत, मन इथं घेऊन आलं की घरी मन कोणाचंच नाही सांगा, घरी तुमचं चित्तच नाही, तुम्ही सर्व इथं मन घेऊन आलेले त्या परमेश्वराजवळ स्मरण करण्यासाठी, हे चिंतन करण्यासाठी, देवधर्म करण्यासाठी तुम्ही पूर्ण मनाने इथं हजर आहात. हात वर करा. एकट्या म्हातारीनेच हात वर केला. तुम्हाला नाही सांग, मी गोष्ट सांगतो. तुम्ही चित्त घेऊन आलात का इथे? मन घेऊन आलात का पूर्ण? आलात का? कोण आलं इथं पूर्णपणे मन कोण घेऊन आलं सांगा, हात वर करा.
हात वर करा की पूर्ण मन मी इथं घेऊन आले बाबा, माझं घरात लक्षच नाही, माझं पोरांमध्ये लक्ष नाही, माझं नातवांमध्ये लक्ष नाही. कोण आहे का इथं? हात वर करा. आहे का कोण इथं की पूर्ण मन इथं घेऊन आलेलं आहे? द्या ना उत्तर. नाही? आता तर दोन तीन जणांनी हात वर केला, नेमकं कळलं नाही मला मग कशासाठी केलं. मग त्या म्हातारीने हात वर केला, त्या आजीबाईने हात वर केला, मला आनंद वाटला, बापरे, आजीबाई सर्व मन चित्त इथे घेऊन आले. मग मी तिला विचारलं, म्हटलं तुम्ही सगळे इथं घेऊन आले, तुमचं मन कुठंच नाहीये? नाही नाही, कुठंच नाही, माझं मन फक्त माझ्या देवामध्ये आहे, बस. मी माझ्या देवाकडे मन घेऊन आलेले पूर्ण. म्हटलं घरी नाही? नाही म्हणे, घराकडे लक्ष नाही माझं, बिलकुल मन नाही. म्हटलं मुलांमध्ये नाही? नाही. सुनामध्ये नाही? नाही. नातवांमध्ये नाही? बिलकुल नाही. शेतामध्ये नाही? नाही. कशातच मन नाही? बिलकुल नाही, माझं मनच नाही म्हणे तिकडे, माझं मन सगळं मी इकडे घेऊन आले. मला आनंद वाटला की आजीबाई सगळं इकडे घेऊन आली, मन कुठं नातवामध्ये नाही, मुलामध्ये नाही, मुलीमध्ये नाही, सुनामध्ये नाही, शेतामध्ये नाही, कुठंच मन नाही, घरामध्ये मन नाही, सगळं मन इकडे घेऊन आले. मला तिकडची आठवण पण येत नाही म्हणे, बिलकुल नातवाची आठवण येत नाही, कोणाचीच आठवण येत नाही म्हणे. मला आनंद वाटला मला. मग म्हटलं तुम्ही मन जर इकडे घेऊन आला आहात, सर्व इकडे घेऊन आला आहात, मग थांबला कशासाठी? मग ते म्हणे म्हणजे? मग तुम्ही सगळं जर तुमचं चित्त वित्त त्या परमेश्वराजवळ घेऊन आलात, मग अनुसरा ना, मग अनुसरण का घेत नाही? मग कशासाठी थांबलेत? तुमचा जीव कशात जर अटकत नाही, तुम्ही सर्व सोडून आले, मग अनुसरा, त्या परमेश्वराच्या पदरात पडा. म्हातारी म्हणते नाही, नातीचं लग्न बाकी आहे, ते झालं की बघू. म्हणजे रेटून बोलावं, खोटं बोलावं पण रेटून बोलावं. आलीच का शेवटी नातीवर? घुसलीच का पुन्हा संसारात? आठवलंच की नातीचं लग्न? म्हणजे माणसाने बोलावं, खोटं बोलावं, रेटून बोलावं, आहे की नाही? मी सगळं घेऊन आले आणि शेवटी काय म्हणते, नातीचं लग्न बाकी आहे. मग तुझं तिकडं मन आहे ना अजून, आहेच की मन, कुठं निघाले संसारातून मन? नातीचं लग्न करायची तुला हौस आहे. माणसाचा स्वभाव गुण आहे, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. तिला वाटलं चार चौघात बाबा काय म्हणणार आहे, दुसरं काय सांगणार आहे? पकडला कोंडीत, अनुसरणाचा विषय काढला, म्हातारी आली बरोबर जागेवर, नातीचं लग्न बाकी, घुसली पुन्हा संसारात. म्हणून माणसाचं मन, चित्त, वित्त काय निदान तात्पुरती तरी इथं ठेवावी. या सभा मंडपाच्या मध्ये पाय ठेवला की तुमचं अंतःकरण, तुमचं मन, तुमचं चित्त, तुमचं वित्त पूर्णपणे त्या भगवंताकडे, आणि मी सांगतो त्या भगवंताच्या तत्वज्ञानाकडे असलं पाहिजे. नाही तर आपलं राहतं, कडी लावली का, कडीला कुलूप लावलं का? एका कीर्तनामध्ये मी, माझं असं म्हणजे प्रवचनच चालू होतं, मस्त चालू होतं प्रवचन, आणि असे बसलेले होते लोक. मग काही लोक असे टाळ्या वाजवायचे, आवडलं की टाळ्या वाजवायचे, रिस्पॉन्स द्यायचा, देतात की नाही? आणि मग एक माणूस होता पाठीमागं बसलेला, तो असा करायचा, असा करायचा, असा करायचा, असा करायचा, असा करायचा, असा करायचा. मी बघितलं हा काय करतोय, असा करायचं इकून मला वाटायचं काहीतरी त्याला पटत असेल माझ्या गोष्टी, म्हणून तो असा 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 करतोय बा. काहीतरी एखादा माणूस हावभाव देतो की नाही, तुम्ही मानेने हावभाव देता, कोणी नजरेने हावभाव देतं, रिस्पॉन्स देणं ज्याला म्हणतात, प्रतिसाद देणं माझ्या बोलण्याला, जेणेकरून मी बोललो तुम्ही मला प्रतिसाद दिला तर मला अजून बोलण्याची प्रेरणा मिळते. मग तो काय करायचा, असा करायचा ना असा करायचा, असा करायचा ना असा करायचा. मला आनंद वाटला, काय प्रतिसाद देतोय माणूस. प्रवचन संपलं आणि प्रवचन संपल्यानंतर तो अख्ख्या प्रवचनात असा तसा असा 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 करतो. म्हटलं त्याचं लक्ष असेल माझ्या प्रवचनाकडे म्हणून तो मला प्रतिसाद देतोय. मी त्याला बोलवलं, आवर्जून बोलवलं, म्हटलं इकडे या दादा, म्हटलं तुम्ही मला माझं प्रवचन तुम्हाला आवडलं? म्हणे हो. आता कोणी म्हणणार आहे का माझं नाही आवडलं तरी एखादा माझ्या तोंडावर म्हणाल का? मी सांगितलं ना तुम्हाला, भाजी खरड झाली तरी आम्हाला काय सांगावं लागतं, चांगलीच झाली. तुमच्या तोंडावर सांगायचं भाजी खरड केली म्हणजे बाबाला खायला देते तरी वरतून नावं ठेवते का माझ्या जेवणाला, हे की नाही? तशा पद्धतीने माझ्या प्रवचनात कधीतरी थोडंफार तुम्हाला बोर झाला असेल तर तुम्ही म्हणणार चांगलंच झालं, पण चला त्या परमेश्वराकडे मी सेवा समर्पित करतो, ते देवाला माहित, तुम्हाला माहित, हे की नाही? तुमच्याकडून चांगला रिस्पॉन्स आला, मला अजून कार्य करण्याची प्रेरणा मिळते. मग मला वाटलं की त्याला माझं आवडलं, त्याला बोलवलं मी, त्याला म्हटलं तुम्हाला प्रवचन माझं सुंदर वाटलं का? हो म्हणे, छान वाटलं. मग मी त्याला प्रश्न केला, मग मी एक प्रसंग सांगितला की मी असा असा प्रसंग सांगितला, याच्यावर याच्यातले नावं सांगा. मग त्याला काहीच कळलं नाही, तो गप बसला. म्हटलं मग तुम्ही प्रवचन करताना असं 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 काय करत होते? तो ने बाबा बायको पोरं गेले लग्नाला, आता मी प्रवचनाला तर आलो, घरात आहे पैसे, पण मी घराचं कुलूप लावलं, पण नेमकी चावी इकडून फिरवली इकडून फिरवली, ते डोक्यात येणं म्हणे माझ्या. म्हणून मी विचार करतो मी चावी इकडून फिरवली तर लॉक झालं आणि इकडून फिरवली तर अनलॉकच राहिली. कोणी चोर घुसला आणि पैसे घेऊन गेला तर झालं की नाही म्हणून वाटोळं माझं, बायको मला शिवाय देईल की नाही. म्हणून मी तो विचार करत होतो, मी चावी अशी फिरवली अशी फिरवली. बघा माणसाचं मन काय करावं या मनाला, काय म्हणावं या मनाला, की चावी कुठं फिरवली त्याच्याकडे त्याचं लक्ष. आणि मला काय वाटायचं, मी येडा भोबडा, मला वाटायचं माझ्या प्रवचनाला प्रतिसाद देतोय. म्हणून तुम्ही कधी कधी माझ्या प्रवचनाला प्रतिसाद देता की नाही देत हेच मला कळत नाही. म्हणून मी तुम्हाला बोलायला आलो, तुम्ही माझ्याशी बोलत जा, संवाद साधत जा. तुम्ही माझ्याशी बोलले ना मला बरं वाटतं, मला वाटतं नाही तुम्ही थोडं चित्त वित्त काय इथं घेऊन आलात आणि माझं प्रवचन ऐकता. आणि मी प्रश्न विचारला तुम्ही गप राहिले का, मग मला वाटतं की अरे आपलं प्रवचन फेल चाललं बरं का, असं माझ्या मनाला वाटतं. तुम्हाला कसं वाटतं ते तुम्हाला माहित, मी तुमच्या अंतर्मनात काही घुसून बघत नाही, मी तुम्हाला समजून कसं सांगतो काय सांगतो, पण मी बोलतो ना, विचारल्यानंतर तुमचा प्रतिसाद येणं गरजेचं आहे. तुम्ही प्रतिसाद जर दिला तर मलाही बरं वाटतं. त्या ठिकाणी मग श्रीकृष्ण महाराज अशाच पद्धतीने अर्जुनाला सांगतात की माणसाने सुख दुःख रहित राहिलं पाहिजे.
सुखदुःखाचा समभाव जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. आणि असं जर सुखदुःखाचा समभाव जीवनामध्ये असेल तर माणूस नक्कीच त्या ठिकाणी काय होतं, परमेश्वराच्या मोक्ष प्राप्तीला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. मग त्या ठिकाणी परमेश्वराने सांगितलेलं आहे की ज्या जीवनामध्ये, माणसाच्या जीवनामध्ये जी चौथी अवस्था असते, चार आश्रम आहेत. चार आश्रम कोणाला माहिती? आश्रम, चार आश्रम कोणते चार आश्रम आहेत मनुष्य जीवनाचे? जीवनाचे चार आश्रम. मी गावातले आश्रम नाही म्हणत, जीवनाचे चार आश्रम कोणते आहेत? द्या उत्तर देत जा जरा. चुकलं तर चुकलं, टेन्शन नाही घ्यायचं. हा, नाही नाही नाही, माईक द्या, माईक द्या.
बाळत्व गेले अज्ञान दोषे, तारुण्य आले विषयादी पिशे, वृद्धत्व आले मग होई कैसे. हे झाले तीन आश्रम जे मला माहिती आहे ते मी.
चौथा मेन आश्रम सोडूनच दिला. सध्या तुम्ही तो बाह्य अंगाने का होईना अनुसरलेला चौथा आश्रम, संन्यस्त आश्रम.
हा चौथा.
हा मग तो चौथा आश्रम सांगा ना, तुम्ही तीनच सांगितले.
आता मी हा अनुसरण.
सुंदर सुंदर, टाळ्या वाजवा.
आश्रम म्हणजे अनुसरण.
वा वा, अनुसरण, बरोबर बरोबर, सुंदर सुंदर. चार आश्रम आहे माणसाच्या जीवनामध्ये. चार आश्रमाच्या चार अवस्था असतात. की पहिला आश्रम आहे ब्रह्मचर्य आश्रम, दुसरा आश्रम आहे गृहस्थ आश्रम, तिसरा आहे वानप्रस्थ आश्रम आणि चौथा आहे संन्यास आश्रम. या माणसाच्या जीवनातल्या चार अवस्था आहे आणि या चार अवस्थेपैकी आपली जी शेवटची अवस्था आहे संन्यस्त आश्रम, ती महत्वाची आहे. अनुसरण हे प्रत्येकाला घडणं गरजेचं आहे. मी सांगत असतो, मी माझ्या प्रत्येक प्रवचनात सांगतो, जोपर्यंत माणूस अनुसरत नाही तोपर्यंत माणसाचे चौकडीचं नरक चुकत नाही. कालच सांगितलं, जन्म घेतल्या घेतल्या चौकडीचे नरक लागतात. जन्म या कलियुगात पाय ठेवला की चौकडीचे नरक सुरू झाले. आणि तेच चौकडीचे नरक जर चुकवायचे असतील तर तुम्हाला अनुसरण घडणं गरजेचं आहे. या अनुसरणाशिवाय ते चौकडीचे नरक चुकूच शकत नाही. मी बहुतांश प्रवचनात सांगतो की नाही, तुम्ही किती भक्ती करा, किती देवधर्म करा, किती चांगले कर्म करा, ते तुमच्या उपयोगी आहेच. पण तुम्हाला खरे चौकडीचे नरक जर चुकवायचे असतील तर तुम्हाला हे अनुसरण घडणं गरजेचं आहे. म्हणून शेवटचं अनुसरण, नुसतं अनुसरण घेणं, त्या अनुसरणाला महत्व नाही आहे.
जर अनुसरण घेऊन जर तुम्ही संसार रूपी गोष्टीमध्ये घुसत असाल तर ते अनुसरण काही कामाचं नाही, मग ते फक्त अंगावर कपडे टाकल्यासारखंच आहे. देखावा ज्याला म्हणतो आपण, काय म्हणतो? देखावा. एखाद्या मुलाला कृष्ण केला की तो मुलगा भगवंत होतो का? होतो का? नाही होत. तो देखावा आहे. तो फक्त त्या कृष्ण भगवंताचा देखावा आपण निर्माण केलेला आहे, पण तो साक्षात भगवंत होऊ शकत नाही. पण तसा हा अनुसरणाचा हा विधी आहे. संतत्व जर तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्ही मनापासून अनुसरले पाहिजे. तो देखावा तुमचा काही कामाचा. माणसाचं संतत्व कसं असलं पाहिजे मी आज तुम्हाला खऱ्या अर्थाने समजून सांगतो. बदल कसा, मी काल पण प्रेममुनी दादांचं उदाहरण दिलं की नाही तुम्हाला? ऐका, लक्षात ऐका, काय उदाहरण दिलं मी? संतत्व कशाला म्हणतात? जवळच्या नातेवाईकाचं लग्न आहे 3 तारखेला, उद्याच जवळच्या नातेवाईकाचं लग्न आहे. मुलाला सरळ सांगितलं, माझं काही जमत नाही, माझं इकडे धर्मप्रबोधनाचं कार्य चालू आहे, कार्यक्रम चालू आहे, मी तो सोडून येऊ शकत नाही, तुमचे लग्न तुम्ही बघा. ही खरी संतत्वाची निशाणी. संत झाला की त्याने त्या संसाररूपी जीवनातून पूर्णपणे मुक्तता घेतली पाहिजे. मूल काय, बाळ काय, लेकरं काय, सगळं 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 सोडलंच पाहिजे. तो खरा संत आहे. दामोदर पंडित हिरायसाची स्मृती आठवते का? मी लय वेळेस सांगितलेली, 2-3 वेळेस सांगितलेली. कोणाला आठवते? ज्यांनी ऐकली नाही आतापर्यंत इथं समजा ठीक आहे, ज्यांनी ऐकली त्यांनी सांगा ना. दामोदर पंडित हिरायसा आठवते? आठवते की नाही? नाव तर आठवते की नाही? अरे सत्संगातील महिला, मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही माना हलवा, आठवते ना? पुनश्च एकदा त्या स्मृतीचं मी या ठिकाणी वर्णन करतो. दामोदर पंडित आणि हिरायसा दोन दाम्पत्य, सुंदर असं संसारूपी जीवन ते जगत असतात. सुंदर त्यांचा संसार चाललेला असतो. जीवन जगत असताना त्या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये, माणसाच्या संसारामध्ये दुःख येतात, प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख येत असतात. त्यांच्याही जीवनामध्ये एक दुःखाची लाट घेऊन आली आपल्या मुलीच्या रूपाने. एक मुलगा आणि एक मुलगी, त्या दोन्ही जोडप्याला दोन मुलं होती. मुलगी आजारी पडली, इतका तिचा आजार वाढत गेला, इतका ताप चढला, इतका ताप चढला, तिचा ताप उतरायला काही तयार नाही, तापच उतरत नव्हता. करायचं काय, करायचं काय, सगळे दवाखाने केले, सगळे वैद्य दाखवले, आयुर्वेदिक केलं, होमिओपॅथिक केलं, जेवढे उपचार करायचे, जेवढे औषधी गोळ्या खाऊ घालत तेवढे सर्व उपचार करून बसले, सर्व काही केलं.
विलाजच व्हायला तयार नाही. शेवटी सर्व वैद्यांनी, सर्व डॉक्टरांनी हार मानली की नाही, शक्यच नाही. त्या काळी वैद्य होते, डॉक्टर नव्हते त्या काळामध्ये. आपण शब्दशः फक्त शब्द घेतला. वैद्यांनी हार मानली. तुमची मुलगी जगली तर तुमची, गेली तर देवाची, घेऊन जा घरी, काहीच उपचार होऊ शकत नाही. तिचा तापच उतरायला तयार नाही. 100च्या वर ताप चढलेला, अंगाला हात लावला तरी चटकन चटका बसावा इतका अंग तापलेला. शेवटी घरी आणली. घरी आणली असं खाटेवर, तुमच्याकडे खाट म्हणतात का बाज म्हणतात? काय म्हणतात? बाज. आमच्याकडे खाट म्हणतात, आमच्या खानदेशमध्ये खाट म्हणतात, तुमच्याकडे बाज म्हणतात. त्या बाजेवर तिला झोपवलं आणि झोपवल्यानंतर आता जाऊ दे, आता जिचं जेवढं आयुष्य तेवढं जगेल, संपलं संपलं. लागली कामाला. अधूनमधून आईला ती आवाज द्यायची, हिरायसा जायची, हिरायसा त्या ठिकाणी चरणोदक करायची, पिऊ घालायची, अंगारा लावायची, त्या ठिकाणी थोडंफार त्या परमेश्वराचं स्मरण करायची. एक दिवस असा उजाडला की नागदेवाचार्यांचे जे पहिले आचार्य, पंथाचे पहिले आचार्य आपले कोण होते? मी उद्या विचारेल प्रश्न, डोक्यात ठेवायचा. कोण होते पंथाचे पहिले आचार्य? हा, लक्ष ठेवायचं. ज्यांना माहिती आहे त्यांनी उद्या बोलायचं नाही, ज्यांनी नवीन शब्द ऐकला त्यांच्याकडून मला उद्या उत्तर पाहिजे. मग त्या ठिकाणी त्या नागदेवाचार्यांकडून निरोप आला की आम्ही तुमच्याकडे जेवणासाठी येतोय दुपारच्या वेळेला. सकाळी सकाळी निरोप आला. एक शिष्य निरोप घेऊन आला आणि जोरात बाहेर दारातून आवाज दिला, हिराई तुमच्याकडे आज नागदेवाचार्य जेवणासाठी येत आहे. हिराईसाला त्या ठिकाणी आनंद आला. बघा, दुःखामध्ये आनंद साजरा करता आला पाहिजे. जो दुःखामध्ये आनंद साजरा करतो ना तोच खरं मनुष्यत्वाला प्राप्त होतो. दुःखामध्ये आनंद साजरा करता आला. हिराईसाला त्या ठिकाणी आनंद झाला. आपली मुलगी आजाराने तापेने फणफणली आहे, पण दुःख आहे, पण नागदेवाचार्य आपल्या घरी जेवायला येत आहेत, त्याचा आनंद वेगळा आहे. त्या ठिकाणी त्यांनी दामोदर पंडिताला बोलवलं, आपल्या पतीला बोलवलं, सांगितलं की नागदेवाचार्य आपल्या घरी जेवायला येत आहेत, आचार्य जेवायला येत आहेत, आपल्याला जेवणाची तयारी करावी लागेल, जा बाजारामध्ये भाजीपाला आणा, गोड पदार्थ घेऊन या. आता शेवटी माणसाचं काळीज, तर अरे तू कुठल्या काळजाची बनलेली आहे? आपल्या घरी आपली मुलगी आजारी आहे, मरणाच्या दारेवर टेकलेली आहे आणि आजारी मुलगी असताना सुद्धा तुला या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करावासा वाटतो. काहीतरी थोडं तरी काळजामध्ये वेदना ठेव. हिराईसा तापते आणि तापल्यानंतर त्या ठिकाणी दामोदर पंडितांना म्हणते काय करायचं झाला ना, दवाखाना केला, सर्व गोळ्या औषधी केल्या, उपचार केला, नाही होत उपचार तिच्यावर, आपण करणार काय? जे आपलं कर्तव्य होतं ते कर्तव्य आपण पार करून बसलेलो आहोत. जे व्हायचं ते देव बघून घे, जे सांगतं ते गपचिप ऐका आणि जा. कडक स्वभावाच्या हिराईसा, शिस्तप्रिय हिराईसा होते. दामोदर पंडित गपचिप बसतात, पिशवी घेतात, बाजारात जातात, त्या ठिकाणी सडा संमार्जन करते, रांगोळ्या काढते, आंघोळीसाठी पाणी काढते, नवीन कपडे काढते, बसायला पाट चौरंग सर्व काही व्यवस्था आहे ती करते, स्वयंपाक सुंदर सुंदर स्वयंपाक करते. आणि दुपारच्या वेळेला त्या ठिकाणी मग आता जावं, मुलीकडे एक चक्कर मारावी, सर्व आवरल्यानंतर चक्कर मारते.
मुलीकडे चक्कर मारल्यानंतर त्या ठिकाणी मुलीच्या अंगाला हात लावला तर मुलीचं अंग थंडगार पडलेलं. तापेने फणफणलेली मुलगी त्या ठिकाणी अंग थंडगार पडले. पायाला हात लावला, पाय थंडे पडले. माने कमरेला हात लावला, कंबर थंडी पडली. पाठीला हात लावला, पाठ थंडी पडली. कपाळाला हात लावला, कपाळ थंड पडलं. श्वास बघितला, त्या ठिकाणी मुलीने आपला जीव सोडून दिले, संपलेली होती. हिरायसाच्या मनामध्ये दुःख दाटून आलं, पण आचार्य आपल्या घरी येत आहेत जेवणासाठी. आता रडलं तर सगळं कार्यक्रम विस्कळीत होऊन जाईल. शेवटी मुलगी गेली गेली, आता तिचं काय करणार? अंगावर लगबगीने त्या मुलीच्या अंगावर कपडा टाकून देते आणि बाहेर येते, बाहेर जेवणाची तयारी करते. आचार्य येतात. बघा, आदर्श घेण्यासारखी हिरायसा. दुःखाचं संकट, एकुलती एक मुलगी संपलेली आहे, जीवन तिचं संपलेलं आहे, तरीही त्या हिरायसाच्या मनामध्ये दुःखाचं वातावरण निर्माण होऊन ते मनामध्ये दाबलेलं आहे, बाहेर त्या दुःखाला येऊ दिलं नाही. माणसाच्या जीवनामध्ये दुःख अश्रूंच्या माध्यमातून बाहेर येत असतं, पण अश्रूंचा एक ओघळही त्या हिरायसाने आपल्या नजरेतून बाहेर येऊ दिला नाही. आचार्य नागदेव त्या ठिकाणी येतात, दामोदर पंडितही येतात. सुंदर असं ताट केल्या जातं, स्वागत केल्या जातं, पाय धुतल्या जातात, आंघोळ घातल्या जाते, नवीन कपडे दिल्या जातात. त्यांना माहिती होऊ देत नाही की माझी मुलगी संपलेली आहे. दामोदर पंडितांनाही माहिती होऊ देत नाही. त्या रूमचा दरवाजा लावून घेते, अंगावर कपडा टाकून देते आणि इकडे तयारी करते. कुठल्या पद्धतीचं ते काळीज असेल, कुठल्या पद्धतीचं ते अंतकरण असेल की त्या ठिकाणी दोन गोष्टी होत्या त्या हिरायसाला निवडायच्या होत्या, एक धर्म आणि एक आपलं मूल. मूल तर संपून गेलेलं आहे, तिचं आयुष्य होतं तेवढं ती जगलेली आहे. मग अशा टायमाला आपण आता धर्म निवडला पाहिजे. आता संपलेल्या गोष्टीला आपण काय करणार आहे? गेलं, झालं, तिचं आयुष्य जेवढं होतं तेवढी ती जगली, उपभोगली. त्याचं दुःख न करता पहिले धर्म निवडला आणि धर्म निवडून त्या धर्माची तयारी त्या ठिकाणी आचार्यांना आल्यानंतर सर्व तयारी करून जेवण खाऊ पिऊ घातलं आणि मग आचार्य त्या ठिकाणी गेल्यानंतर मग हिरायसानी रडायला सुरुवात केली. मुलगी वारली म्हणून त्या ठिकाणी रडायला सुरुवात केली. मग त्यावेळेस दामोदर पंडितांना कळतं की आपली मुलगी सरलेली आहे आणि त्या ठिकाणी दोघंही रडायला लागतात. त्या मुलीचा अंत्यविधी त्या ठिकाणी होतो, त्याचं दहाव्याचं कार्य पूर्णपणे त्या ठिकाणी पार पाडतं आणि त्या ठिकाणी मग हिरायसा एक दिवस दामोदर पंडितांना म्हणते, आपला मुलगा आहे, मुलगी तर गेली, मुलीची जबाबदारी असते की तिचं लग्न करून देणं, तिचं सर्व काही करणं, पण आता ती काही जबाबदारी आपल्यावर राहिलेली नाही. मुलगा काय मुलाचं होऊन जात. मग आता एक काम करा, एक तर तुम्ही अनुसरायला जा, नाही तर मला तरी जाऊ. कडक शब्द. दोघांपैकी एक जण अनुसरणाला जा आणि एका जणाने आपल्या मुलाची पूर्ण व्यवस्था लावून मग नंतर अनुसरणाला या.
दामोदर पंडित म्हणतात, तुम्ही जा, आम्ही मागून येऊ. हिरायसा कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाही, संसाराकडे बघत नाही, मुलाकडे बघत नाही, कुठल्या धन दौलताकडे बघत नाही. सरळ आपली पिशवी उचलली की नागदेवाचार्यांकडे येते. आचार्यांकडे त्या आश्रमात आल्यानंतर त्या ठिकाणी अनुसरण घेते आणि आपल्या भक्ती मार्गाला लागते. दिवसांमागे दिवस जातात, मुलाचं लग्न होतं, मुलगा सेटल होतो, मुलगा सर्व काही त्याचा व्यवहार करायला लागतो. मग त्या ठिकाणी तरी दामोदर पंडित अनुसरणाला येत नाही. त्या ठिकाणी त्या हिरायसाला राग येतो, अजूनही येत नाही. मुलाचं सर्व काही झालं, मुलगा लागला ना संसाराला, आता यावं. मग एका पेजवर मस्तपैकी असे चिठ्ठी लिहिते आणि त्या एका आश्रमातील मुलाकडे जिथे सांगते, जा हे दामोदर पंडिताला फक्त चिठ्ठी देऊ नये, काहीच बोलू नको. दामोदर पंडित नदीवरून स्नान करत येत असतात आणि ती रस्त्यामध्येच तो आश्रमातील मुलगा भेटतो, ती चिठ्ठी देतो आणि चिठ्ठी बघितल्यानंतर त्या ठिकाणी दामोदर पंडितांना आता वाटतं की त्या चिठ्ठीमध्ये सुंदर असं त्या हिरायसाने लिहिलेलं असतं की ज्या चुलीची खीर खाल्ली त्या चुलीची काही राख खाल. अरे ज्या चुलीची तुम्ही खीर खाल्ली, चांगले पक्वान्न खाल्ले, त्या चुलीची काही राख खाल? याचा शब्दशः अर्थ असा होतो का राख खाल? नाही. संसाराचा उपभोग तुम्ही घेतलेला, आजपर्यंत तुम्ही संसाराचा प्रत्येक गोष्टीचा उपभोग घेतलेला आहे. आता संसारातलं महत्व तुमचं कमी झालेलं आहे. लेकरं बाळ कामाला लागले, कमवायला लागले, सगळं काही झालं, मग आता काय राख खायला थांबले? एकदा लेकरं कमवायला लागल्यावर माई बापाचं अस्तित्व कमी होऊन जातं, होतं की नाही? तुम्हीच सांगा तुमच्या तोंडून, होतं की नाही? हा, नाही होत? हो की नाही? कमवायला लागल्यावर आई बापाचं अस्तित्व कमी होऊन जात. लागला मुलगा.